दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त सातपूरला महोत्सव समिती सोहळ्याची बैठक संपन्न झाली. या बैठकीला सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.
सातपूरच्या एक शहर एक भीम महोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दानशूर मायाताई निवृत्ती शेठ काळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पंधरा मार्च रोजी एक शहर एक भीम महोत्सव समितीची बैठक सातपूरच्या हॉटेल अयोध्या येथे संपन्न झाली. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या अमृत महोत्सवी जयंती महोत्सवानिमित्त सातपूरला महोत्सव समिती सोहळ्याची बैठक संपन्न झाली. गेल्या पाच वर्षांपासून सातपूर शहर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सर्वधर्मीय, सर्वपक्षीय व सर्व नागरिक मिळून एक शहर एक भीम महोत्सव असा महोत्सव संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी भीम महोत्सव सोहळा होणार आहे. भीम महोत्सव सोहळा समिती कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी दानशूर मायाताई निवृत्तीशेठ काळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी मायाताई काळे यांनी अधिक माहिती दिली.
दोन हजार पंचवीस. खरं तर सर्वांना माझा मानाचा एक मुजरा म्हणेल मी, सगळ्या सगळ्यांना जेवढे भीमसैनिक आहे, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. विषय असा आहे, दोन हजार एकवीसमध्ये कोविड होतं आणि कोविडच्या कार्यक्रमात जेव्हा जयंती कशी साजरी करायची त्यावेळेस सर्व म्हणतात की याने केला त्याने केला, पण खऱ्या अर्थाने जे सात आठ जण एकत्र आले, मग नंदुभाऊ जाधव असतील, त्यांनी सुचवली होती ही संकल्पना. या संकल्पनेतून सर्वे आले, सर्वे आले, एकत्र आल्यानंतर हा कार्यक्रम त्यांनी व्यवस्थित साजरी करायचाही ठरवलं. त्याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त महिलांनाही सहभागी करून घेतलं. सुरुवातीपासून प्रत्येकाला विचारलं गेले, शब्दाने विचारलं गेलं, कोणी असं नाही की त्याला शब्दाला विचारलं मान दिला गेला नाही, प्रत्येकाला विचारलं. त्याच्यामध्ये आपले अरुण भाऊ असतील, रवी नाना असतील, विवानंद काळे असतील आणि सर्वात नंदू जाधव, म्हणजे संपूर्ण काळू काका असतील, त्यांनी म्हणजे मला प्रत्येक गोष्ट विचारली. असं नाही की त्यांनी कधीच विचारली नाही का गं आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज खरं सांगू का, माझी भीती मेली. मी आज व्यावसायिक आहे, मी स्वतः व्यावसायिक करते, मी एज्युकेटेड पण आहे, असं नाही की एज्युकेटेड नाही, अनएज्युकेटेड आहे. त्याच्यात माझ्या भावजाई पण आहेत, त्या नगरसेविका झालेल्या आहेत, सभापती झालेल्या आहेत, त्या पण शिकलेल्या सवरलेल्या आहे. याच्यामध्ये असं आहे की ज्या माझ्या जुन्या आया आहेत, जुन्या स्लम एरियामधल्या आया आहेत, म्हणजे मोठे आहे, मीरा मोठे असतील, पर्वता मोठे असतील, मायाबाई पालवे असतील, या अनएज्युकेटेड जरी आहे पण सुरुवातीपासून त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सिंहाचा वाटा घेतलेला आहे. त्यांनी घराघरातनं महिला बाहेर काढलेल्या आहे. मग ते बुद्ध पौर्णिमा असो, भीम जयंती असो, काही असो, त्यांनी सर्वांनी. आणि तुम्हाला सांगू का, सर्वात मा मोठं पाठबळ जे आहे ना, अंस मोठ्याई, मीरा मोठ्याई, या सगळ्या इंदुबाई मोठ्याई, म्हणजे जेवढे आहेत आहे काही वारले, एक्सपायर झाल्या, त्यांनी पण मला पुढे काढलंय की त्यांनी मी सांगितलं की नाही तू कर, तू जा पुढे. माझी आई पण असेल, माझी मोठी आई पण असेल, सर्व आहे. पण त्याच्यामुळे आहे ना ह्या गोष्टी म्हणजे असं तुम्ही परत म्हणाल का मायाताई आल्या राजवाड्यावरच थांबल्या, तसं नाही. त्याच्यामध्ये सर्वच जण आहे, सर्वांचं पाठबळ आहे, सर्वांचा हात आहे. फक्त माझी एकच जिद्द होती की आपण एक भीमसैनिक आहे, भीमसैनिकाप्रमाणे हा उत्साह मोठा होईल, सगळे माझे जे बंधू आहेत त्यांना हातभार लागेल आणि मी व्यावसायिक या नात्याने आणि मी करते आणि ते करणार. आणि दरवर्षीप्रमाणे माझी ही जी देणगी आहे ही आज ही पाच लाखाची आहे, याच्या पुढे ती आणखीन वाढणार, दरवर्षी वाढणार.
आता चार पट वाढली, एकाच वर्षात चार पट वाढली.
तसेच सोहळा समितीचे निमंत्रक नंदकुमार जाधव यांनी देखील सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला सातपूर शहरात जो भीम महोत्सव होणार आहे त्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या ठिकाणच्या सामाजिक कार्यकर्त्या व काँग्रेस नेत्या मायाताई काळे यांचे सर्वानुमते कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ह्या भीम महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते समितीचे अध्यक्ष संतोष काळे यांची निवड करण्यात आली आहे.
समितीचे अध्यक्ष संतोष संतोष
तसेच त्याप्रमाणे कार्याध्यक्षपदी भावा पवार व उपाध्यक्षपदी हर्षाताई अविनाश दोंदे यांची निवड करण्यात आली आहे.
सर्व पदाधिकाऱ्यांचे.
सर्व पदाधिकाऱ्यांचे नवनिर्वाचितांचे मनपूर्वक अभिनंदन. जय भीम.
सोहळा समितीचे निमंत्रक नंदकुमार जाधव, काळे फाउंडेशन राजवाडा, भीम महोत्सव समिती सातपूर शहर यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्ष मायाताई काळे यांचा शाल श्रीफळ देऊन पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सातपूर शहरातील विविध जाती धर्मातील पक्ष संघटनेतील कार्यकर्ते, पदाधिकारी तथा नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.